खर्च आपण आतापर्यंत काही गेले, काही खताची गरज नाही, काही कोणत्या फवाऱ्याची गरज नाही.
ओके.
हां, तसा याला भाव समजा 52, 50, 40, 45 राहते.
म्हणजे जवळपास 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न झालं आपल्याला. या 2.5 लाखाच्या उत्पन्नामागे त्यांचा 1 रुपया सुद्धा खर्च झालेला नाही.
खर्च समजा
नो. आज आलेलो आपण या करवंदाच्या बागेमध्ये. तर आज आपण या ज्या करवंदाच्या बागेमध्ये आलेलो आहोत, इथं ज्या शेतकऱ्यांचा आपण मनोगत घेऊ, यांनी कोणत्या याच्यातून भावनेतून करवंद बागेची लागवड केली, त्यांना काय उत्पन्न, काय नफा, काय तोटा, या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास करणार आहोत. तर दादा, आपलं नाव काय?
राजीव गोपाळराव थोरात, मोटखेड, जलालाबाद, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
ओके. अकोला जिल्हा बार्शीटाकळी तालुक्यामध्ये आहे हे जलालाबादचे. आणि इथं यांनी करवंद, आपले करवंद लागवड किती एकरामध्ये आहे?
3 एकरामध्ये.
ओके. याची व्हेरायटी कोणती आहे?
याले व्हेरायटी तसं नाव तर काही नाही याले, पण लाल गुलाबी म्हणून, लाल लाल पांढरा, लाल पांढरा म्हणून ओळखल्या जाते करवंद.
लाल गुलाबी म्हणून ओळखलं जातं. ओके.
हो.
आणि या करवंदाचा उपयोग काय असतो जनरली?
जनरली फक्त याचा उपयोग आहे पानातली चेरी किंवा मुरब्बा, लोणचं.
हां, चेरी आणि मुरब्ब्यासाठी वापरला जाते जनरली.
हा वापरला.
आणि हे जे आता हे आपण तुम्ही लागवड किती बाय कितीवर केलेली आहे याची?
ती लागवड म्हणजे तासातलं अंतर आहे 4 फूट आणि असं मधातलं अंतर आहे 16 फूट, 16 बाय 4 वर लागवड झाली.
16 बाय 4 वर याची लागवड झालेली आहे. आणि किती एकर लावलेले आपण हे?
3 एकर.
3 एकर.
हां,
आणि 3 एकरामध्ये आता आपण जी करवंदाची लागवड केलेली आहे, आता आजही आम्हाला माल बघायला भरपूर भेटून राहिला. आणि याच्यावर आपल्याला आपण खर्च काय काय केलेला आहे?
विचार खर्च आपण आतापर्यंत काही गेले, काही खताची गरज नाही, काही कोणत्या फवाऱ्याची गरज नाही.
ओके.
हां, बगर म्हणजे याचं पीक आहे.
म्हणजे एकदम म्हणजे विना 1 रुपया लावता हे पीक घेऊन राहिले तुम्ही.
हो
फक्त तुम्हाला जे लागवड खर्च, ड्रीपचा खर्च आणि
हो, बस तो आला पहिले सुरुवातीला पहिल्या वर्षी.
मध्ये कल्टिवेशन करत असताना थोडं रोटावेटर वगैरे त्याचा
आता तर काही करायचं काम नाही, पहिले 2-3 वर्ष केलं, पण आता काही करायचं काम नाही. आता आपण ड्रीप टाकली दिली, तणनाशकाचे समजा राऊंडअपचे फवारे.
मध्ये ग्लायफोसेट मारत राहता.
हा,
हो. आणि याचं उत्पन्न साधारण किती आहे?
याचं उत्पन्न आहे एकरी 50 क्विंटल समजा. तरी आपण आता यावर्षी आपल्याला 4 वर्ष झाले, आपल्याला 110 क्विंटल उत्पन्न यावर्षी मिळालं. पण भाव एकरी नाही, 3 एकरात 3 एकरात 110 क्विंटल मिळालं.
110 क्विंटल एकरी, 3 एकरात 110 क्विंटल. आणि भाव कितीचा?
यावर्षीचा भाव फक्त 24 रुपये, म्हणजे 2400 रुपये क्विंटल.
2400 रुपये क्विंटल.
हा, तसा याला भाव समजा 52, 50, 40, 45 राहते.
म्हणजे जवळपास 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न झालं आपल्याला 3 एकरामध्ये.
हो हो,
3 एकरामध्ये मित्रांनो 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे यांना. आणि या 2.5 लाखाच्या उत्पन्नामागे त्यांचा 1 रुपया सुद्धा खर्च झालेला नाही, फक्त तोड्याचे मजुरी लागली.
खर्च समजा तोळ्याची लागली. हा, तोळ्याची मेहनत म्हणजे आपण 9 रुपये किलोनं म्हटलं तरी समजा आपले एखाद्या लाख रुपये आपल्याला खर्च आला तोडणं आणि हार्वेस्टिंग म्हणजे माल जळगाव खांदेश नेण्याला आपण.
ओके. म्हणजे निव्वळ नफा समजा 1.5 लाख रुपये.
हां हो हो, 1.5 लाख रुपये आला.
परंतु हे जे पीक आहे आजच्या घडीच्या हिशोबाने जर विचार केला तर 1.5 लाख रुपये उत्पन्न आज आपल्याला एकदम कमी वाटते, कारण की आपल्याला कपाशी पिकामधून इतर पिकामधून जरा थोडं शिल्लक उत्पन्न घेण्याची
हो हां, हे आहे बरोबर. आपण ते कपाशी म्हणा का सोयाबीन म्हणा, ते लागवड शिल्लक आहे.
फक्त पण ज्यांच्याजवळ क्षेत्रफळ शिल्लक आहे त्यांच्यासाठी हे पीक एकदम योग्य वाटते.
हां, ते योग्य आहे. पाण्याची जास्त आवश्यकता नाही.
हां, ज्याच्याजवळ कमी क्षेत्र आहे त्याला हे परवडणार नाही, ज्याच्याजवळ जास्त क्षेत्र आहे त्या कास्तकारांनी हे पीक अवश्य लावावं.
हां, नाही त्याला बरोबर. तरी पण समजा याचं काय आहे, फक्त बाया गिया मजुराचा थोडासा प्रॉब्लेम आहे, हार्वेस्टिंगमध्ये प्रॉब्लेम.
थोडा हार्वेस्टिंगमध्ये प्रॉब्लेम, कारण की या झाडाला आपण पाहू शकता हे काटे असतात सर्व, हे.
हो, काटे आहे. हां.